आहे. हे कळकळीची विनंती, कारण इथे जे भोजनदान केलेलं आहे, भोजनदान घेऊन त्याच्यानंतर कणकवलीला जायचं आहे. तर आता 10 लोक बोलले आहेत, थोडक्यात मनोगत प्रकट करावं.
महाकारुणी भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या ठिकाणी नानासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जमलेले सगळ्या संघटनेचे पदाधिकारी, मान्यवर, उपस्थित आमचे माझ्या अगोदर ज्यांनी भाषण केले ते आमचे CA Jadhav, मार्गदर्शक सुनीलकुमार कांबळेजी, माझ्या बरोबर आलेले पत्रकार मित्र तानाजी कांबळे, संदीपजी, सुदीपजी, सर्व महिला मंडळ आणि मित्र हो. नानांच्या निधनाची बातमी मला कळाली. सुदीप कांबळे यांनी मला फोन केला आणि म्हणाले, प्रदीप, नाना is no more. आणि माझा आवाज स्तब्ध झाला. त्यानंतर पूर्ण दिवस नानांच्या सगळ्या चळवळीतल्या आठवणी माझ्या डोळ्यासमोर तरळत राहिल्या. नानांवरती मी थोडक्यातच बोलेन, परंतु तीन व्यक्तींनी माझ्याजवळ नानांबद्दल जो संदेश पाठवलेला तो वाचून मी दाखवतो. त्यापैकी भारिप बहुजन महासंघाचे नेते सुधास जाधव यांनी लिखित पाठवलं आहे. नाना आणि कुटुंबीय सस्नेह जयभीम. नानांच्या दुःखद निधनाची बातमी समजली, अत्यंत वाईट वाटले. भारिप ते वंचित हा नानांचा प्रवास 24/9/2025 रोजी संपला. चळवळीतील एक अभ्यासू व जाणकार कार्यकर्ता चळवळीतून निघून गेल्याने चळवळीची अतोनात हानी झाली आहे. मी प्रथमच कणकवलीत पाय ठेवला त्यावेळी दिवंगत कांदळगावकर गुरुजी व नानांची भेट झाली. त्या क्षणाची मला आजही आठवण येते. धार्मिक, सामाजिक आणि राजकीय अभ्यास असलेले, तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोचलेले व आंबेडकरी चळवळीची वैचारिक मांडणी करण्याचा नवा हातखंडा असलेले नाना आज आपण गमवून बसलो. कार्यकर्त्यांच्या संपर्कात ते सतत असायचे. जिल्ह्यात आल्यानंतर नानांचे आदरातिथ्य, पाहुणचार आजही आम्ही विसरू शकत नाही. आज इच्छा असून देखील माझ्या आजारपणामुळे मी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. आदरणीय महाउपासिका मीराताई यशवंत आंबेडकर आणि संपूर्ण आंबेडकर कुटुंबाच्या वतीने तसेच सुजात जाधव भारिप बहुजन महासंघ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने असामान्य कार्यकर्त्याला भावपूर्ण आदरांजली. सुधास जाधव. दुसरे एक नानांचे सहकारी मधु मोहिते यांचं फेब्रुवारी 2025मध्ये संघर्ष समतेसाठी हे पुस्तक आत्मचरित्र प्रकाशित झालं. त्या पुस्तकाच्या 300 पानावरती नानांची नोंद आहे. त्यांनी नानांसारखा संघटन कौशल्य कार्यकर्ता चळवळीमध्ये कायम स्मरणात राहील असं मधु मोहिते यांनी माझ्याजवळ प्रतिक्रिया नोंदवली आहे. तिसरी प्रतिक्रिया अशी आहे की प्राध्यापक मोहन साबळे सर, ते आज आपल्यात नाहीत, पण त्यांच्या पत्नी रमाताई साबळे यांनी सुद्धा मला फोन करून सांगितली की नानांचा जो चळवळीतला स्नेह आहे, त्यांचं जे काम आहे त्याला तोड नाही. नानांना साबळे कुटुंबियांच्या वतीने विनम्र अभिवादन अशी माझी कळकळीची आदरांजली कळवा. मित्र हो, माझा आणि नानांचा प्रवास हा भारिप बहुजन महासंघामध्ये झाला. त्याच्या अगोदर माझे वडील गोदू नाईक आणि नाना हे समवयस्की चळवळी होते. मी जेव्हा मुंबईला नोकरी करून चळवळीत काम करत होतो ते नानांना समजल्यानंतर नानांनी माझ्याशी संपर्क केला आणि जेव्हा जेव्हा मी गावी यायचो, कणकवलीला नानांना आदराने भेटायला जायचो, तेव्हा नाना जे माझा आदरातिथ्य करत होते, मला हात धरून हॉटेलमध्ये नेत होते, काय पाहिजे ते खाऊ घालत होते आणि जाताना सुद्धा माझ्याबरोबर चल, तुझ्यासारखा तरुण कार्यकर्ता, तुझ्यामध्ये मला काहीतरी दिसतंय, त्यामुळे तू जेव्हा जेव्हा येशील, जनीकुमार साक्षीला आहे, तेव्हा तेव्हा मला भेटत जा, असे ते नेहमी सांगायचे. जेव्हा जेव्हा मुंबईला आले चळवळीच्या कामानिमित्त, मी आंबेडकर भवनला काही वर्ष वास्तव्याला होतो, नाना सुद्धा तिथेच थांबायचे.
त्या आंबेडकर भवनमध्ये पिंपळाचं झाड आहे, त्या झाडाखाली बसून आम्ही रात्री 2:30-2:30 3-3 वाजेपर्यंत गप्पा मारायचो. आणि मग मी नानांना आठवण्याचं, नाना आता खूप उशीर झाला, झोपूया आपण. नाना झोपी जायचे, माझ्या अगोदर उठून फ्रेश व्हायचे आणि परत आपल्या कामाला निघायचे. नाना म्हणजे चळवळीचं एक विद्यापीठ होतं, असंख्य माहितीचा खजाना होता. ते बोलायला लागले की त्यांच्या पोतडीतून एक एक माहिती अशी निघायची की ते ऐकत राहायचे. आणि नाना बोलताना त्यांचे अमृतानुभव मी रसग्रहण करत असो. कोविडचा काळ होता आणि आम्ही सगळे घरातच बसलेलो होतो मुंबईमध्ये. मी एक उपक्रम राबवला की जे पडद्याआडचे लोक आहेत त्यांची माहिती घेऊन त्यांच्यावरती एखादं लेख प्रकाशित करायचा. आणि मी असाच 2021ला सप्टेंबरचाच महिना होता, मी दुपारचा नानांना फोन केला. मी म्हटलं, नानासाहेब तुमची मला मुलाखत घ्यायची आहे. आणि फोनवरतीच नानांची मुलाखत घेतली. नानांनी दिलखुलास माझ्याशी फोनवरती गप्पा केल्या, अनेक विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली, ती सगळी नोंद केली. आणि 8 दिवसानंतर मी व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती तो लेख प्रकाशित केला. तो लेख वाचून मला महाराष्ट्रातून अनेक लोकांचे फोन आले. एवढंच नाही, तो लेख माझ्या नकळत वंचित नामा म्हणून अकोल्यात प्रकाशित होणारं एक साप्ताहिक होतं. त्या वंचित नाम्यामध्ये नानांचा पूर्ण लेख आणि फोटो छापून आला. छापून आल्यानंतर संपादकाने मला फोन केला, तुमची परवानगी न घेता मी प्रकाशित केलं. मी म्हटले, नाना हे काय माझी मक्तेदारी नाही, ते चळवळीतले आहेत, त्यामुळे माझ्या परवानगीची काही गरज नाही. तो लेख वाचून नाना माझ्याशी 15 ते 20 मिनिटं बोलत होते की तू एवढं चांगलं लिहिशील हे मला माहीत नव्हतं. प्रदीप, तू लिहायचं थांबू नकोस, तू लिहित राहा, असे सतत सांगायचे. माझा फोन आला नाही तर त्यांचा फोन मला यायचा. मी म्हटलं, नाना तुम्ही घरातनं बाहेर पडा, तुम्हाला तुमच्या मुलाने गाडी दिलेली आहे, तुम्ही घरात थांबू नका, तुम्ही एक चळवळ.